शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयांची मदत शासनाकडून देण्यात येत आहे. राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत भाव फरक देत हेक्टरी 5,000 रुपये मदत देण्याचे महायुती सरकारने जाहीर केले होते. यातच पहिल्या टप्प्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयांचा निधी ऑनलाईन पद्धतीने वितरित झाला आहे. महायुतीने दिलेला शब्द पूर्ण केला असून महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे.
नाहीये. परवा दिवशी काल काल शेतकऱ्यांच्या करता 2,500 कोटी रुपये सोडलेले आहेत कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भातले. इतर पण वेगवेगळ्या जे पैसे त्या ठिकाणी सोडणं चालूच आहे. पण 1 रुपयामध्ये पीक विमा उतरवलेला आहे. त्या पीक विम्याच्या संदर्भात स्वतः कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. धनंजय मुंडे त्याचा पाठपुरावा करतायत. शिवाय सगळ्यांचे पंचनामे करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने दिलेल्या आहेत, कृषी मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. मदत पुनर्वसन विभागाला पण सांगितलेलं आहे की NDRF, SDRFच्या नॉर्म्सप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी तातडीनं झाल्या पाहिजेत आणि त्या प्रकारे ते काम चाललेलं आहे. जर कुठं आता कालच्या कॅबिनेटलाच आम्ही 2,500 कोटी रुपये अकाउंटला पण जमा झाले. काही काही ठिकाणी KYCचा काही प्रश्न येतोय असं मला काल इथं काहींनी सांगितलेलं आहे. मी आज रात्री मुंबईला जाणार आहे. उद्या त्याच्या संदर्भामध्ये किंवा दुपारी कधी मला ऑफिसरचं वेळ म्हणजे फोनवर बोलता येईल, त्यावेळेस मी त्यांना बोलून त्या सूचना देईन.
तर दिवाळी अगोदर शेतकऱ्यांसाठी ही गोड बातमी असून महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यात आला आहे.